या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
दादा, कुठली दिंडी?
आम्ही रांजणी वळतीवरून आलेलो आहे.
बर.
गेले सत्तावीस वर्षापासून आमची थापलिंग पायदिंडी सोहळा आमच्या गावामधून थापलिंग महाराजाचं दर्शन घेऊन या ठिकाणी आळंदीच्या ठिकाणी येत आहे. तर अ, साधारण कमीत कमी अ, या ठिकाणी शंभर ते दीडशे लोक आमच्या गावावरून दिंडीमध्ये सामील होतात. ही दिंडी अनेक वर्षाच्या परंपरानुसार अ, या ठिकाणी या येत येत असते.
दिंडीचं नाव काय?
थापलिंग पायदिंडी सोहळा.
बाबा, नाव काय? बाबा, नाव काय तुमचं?
बबन तुकाराम लोखंडे.
गाव कोणतं?
वळती वळती, आंबेगाव वळती.
आंबेगाव वळती. आता या ठिकाणी आळंदी या ठिकाणी तुम्ही दिंडी सोहळ्यात आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त मस्त.
काय काय आनंद घेतला या दिंडी सोहळ्यामध्ये?
सगळा आनंद या, पाय पाय आलो चालत चार दिवस.
काय प्रवासात त्रास?
काय नाही, काय नाही.
अजिबात काय अडी अडचणी?
काय नाही, काय नाही, मस्त.
महाराज, कसा आहे या दिंडीचा प्रवास?
एकदम आनंदी आनंदी.
मोठे बोला.
आम्ही काल अ, पारगाव इथून आमचे दहा वाजता दिंडीचं प्रस्थान झालं. आमचं कुलदैवत भैरोबा सगळ्यांनी आमच्या वारकऱ्यांनी दर्शन घेतलं.
बर.
दर्शन करून आम्ही देव भांडरे डोंगर केलं. तिथून आळंदी मुक्कामी आम्ही रात्री ठीक सहा वाजता ह्या ठिकाणी पोचलो.
काही नाही.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती या ठिकाणी?
छान छान वाटली. सगळ्या सगळ्या वारकऱ्यांनी खूप आनंद घेतला.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती? कशा पद्धतीचा आनंद घेतला?
छान घेतला. पुड्या वगैरे झाल्या, कीर्तन भजन, वारकरी खूप आनंद घेतला वारकऱ्यांनी.
राहण्याचं वगैरे नियोजन कसं आहे या ठिकाणी?
छान नियोजन आहे, राहण्याचं नियोजन छान आहे. त्यामुळे काही कुठल्या वारकऱ्याला अडचण भासली नाही.
काय
दादाभाऊ जगन्नाथ शिंदे.
गाव कोणतं?
वळती.
कुठल्या दिंडीत आलात?
थापलिंग पायी सोळा.
थापलिंग पायरी. कसा आहे हा प्रवास, कसा झाला?
प्रवास चांगला छान झालेला आहे. पायवारी ती पायवारी.
काय आनंद वाटला तुम्हाला या दिंडी सोहळ्यात येऊन?
आनंद म्हणजे काय, कीर्तन प्रवचन भजन सारखी चालू आहे. आनंदच आहे, काय आहे? आनंदी आनंद सोहळा आहे. माऊलीच्या दारात आल्यावर काही कमी नाही. आळंदीची पंढरपूरची पायीवारी असते, पंढरपूरची पायीवारी असते आमची.
बर.
आनंद आहे, काय नाही बरं सगळं.
किती लोक असतात दिंडीमध्ये?
जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे लोक आता आहेत आज. अजून लोक येत आहेत.
काय दिंडीचं नाव काय?
हा, थापलिंग पाय दिंडी सोहळा येतो वळती.
थापलिंग पायी दिंडी सोहळा, आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका, तालुका आंबेगाव.
फोन करा.
बोला माऊली. या.
आम्ही वळती.
दादा, कसं वाटतं या दिंडीत आल्यावर?
अगदी आनंद वाटला पा.
कसं कसं नियोजन होतं दिंडी सोहळ्यामध्ये?
मेहंदीचं याचं नियोजन कसं, आमचे तीन दिवस झाला आम्ही पायी पायी चाललो.
बर.
अं, वळती आंबेगाव तालुका गावातून निघालो आम्ही. तर पन्नास एक लोक होती, आता दो- दीडशे ते पावणे दोनशे लोक आहेत आमच्या आता सगळे.
इथं कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती? कीर्तन, प्रवचन, भजन कसं होतं? काय नियोजन आहे का?
संध्याकाळी कीर्तन सा- कीर्तन होतं सकाळ, आता
काही सांगता येईल का?
चालू आहे भजन.
प्रवचन आहे, संध्याकाळी कीर्तन आहे.